नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, Nalanda Educational Consultancy, बुलढाणा. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण डीम युनिव्हर्सिटीचे कॉलेजेस, त्याचा कट ऑफ, इंटेक कॅपॅसिटी या अनुषंगाने आज चर्चा करणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यात एकूण 14 डीम मेडिकल कॉलेजेस आहेत. या 14ही कॉलेजेसच्या ज्या जागा आहेत त्या MCCच्या ऑफिशियल वेबसाईटवरून ऑन मेरिट्स भरल्या जातात. तर जे 14 मेडिकल कॉलेज आहेत त्याबद्दल आपण चर्चा करूया. तर DY Patil medical college, Navi Mumbai या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी ही 250 असून या कॉलेजची फी ही 27 लाख रुपये आहे. याचा सन 2024चा जो कटऑफ आहे तो 320 एवढा होता. त्यानंतर दुसरं मेडिकल कॉलेज जे आहे DY Patil medical college, Pune, याची इंटेक कॅपॅसिटी 250, म्हणजे या कॉलेजला 250 MBBSच्या सीट्स आहेत. या कॉलेजची फी सुद्धा 27 लाख रुपये असून या कॉलेजचा कट ऑफ 316 मार्क सन 2024चा राहिलेला आहे. त्यानंतर DY Patil medical college, Kolhapur या कॉलेजला एकूण 150 MBBSच्या सीट्स आहेत. या कॉलेजची फी 23 लाख रुपये असून या कॉलेजचा कट ऑफ 415 राहिलेला आहे. त्यानंतर MGM group of medical sciences, या MGM ग्रुपचे एकूण चार कॉलेजेस आहेत. त्यापैकी MGM group medical college, Nerul या कॉलेजला 50 सीट्स आहेत. या कॉलेजची फी 21 लाख रुपये असून सन 2024चा कट ऑफ 466 मार्क राहिलेला आहे. त्यानंतर MGM Vashi या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी 100 असून या कॉलेजची फी 21 लाख रुपये आणि कट ऑफ 482 राहिलेला आहे. त्यानंतर MGM Sambhajinagar याची इंटेक कॅपॅसिटी 200 सीटची असून फी 21 लाख रुपये आणि कट ऑफ 492 राहिलेला आहे. त्यानंतर MGM Navi Mumbai याची इंटेक कॅपॅसिटी ही 200, फी 21 लाख रुपये आणि कट ऑफ हा 515 राहिलेला आहे. त्यानंतर Krishna institute of medical science, Karad या कॉलेजला याची इंटेक कॅपॅसिटी ही 250 असून फी 23 लाख रुपये आहे, तर कट ऑफ 373 राहिलेला आहे. त्यानंतर प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स, लोणी या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी म्हणजे 200 सीट्स या कॉलेजला MBBSच्या उपलब्ध आहे. याची फी 17,50,000 रुपये असून सन 2024चा कट ऑफ 554 मार्क राहिलेला आहे.
त्यानंतर भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेज पुणे या कॉलेजला 150 MBBSच्या सीट असून या कॉलेजची फी 25,96,000 रुपये एवढी असून या कॉलेजचा कट ऑफ सन 2024चा 440 असा राहिलेला आहे. त्यानंतर भारती विद्यापीठ सांगली या कॉलेजला एकूण 150 सीट्स आहेत. या कॉलेजची फी 24.30 लाख आणि कट ऑफ हा 337 मार्क राहिलेला आहे. त्यानंतर दत्ता मेघे मेडिकल कॉलेज नागपूर या कॉलेजला एकूण 150 सीट्स आहेत. या कॉलेजची फी 23,50,000 रुपये आणि जो कट ऑफ आहे तो या कॉलेजचा 339 मार्क राहिलेला आहे. त्यानंतर दत्ता मेघे मेडिकल कॉलेज वर्धा या कॉलेजला इंटेक कॅपॅसिटी ही 250 सीट्सची आहे. कॉलेजची फी 23,50,000 रुपये आणि कॉलेजचा कट ऑफ हा 338 राहिलेला आहे. आणि त्यानंतर Symbiosis Medical College for Women Pune हे मेडिकल कॉलेज हे फक्त मुलींसाठी आहे, हे पुण्याला आहे. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी 150 असून या कॉलेजची फी 10 लाख रुपये होती आणि कट ऑफ हा 622 होता. तर मित्रांनो, वरीलप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण डीएम कॉलेजेसची माहिती, त्याची फी, इंटेक कॅपॅसिटी आणि कट ऑफ याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.